लावलंय लावलेलं तर मी गडबड हे तू कोणतरी आलं मला म्हटलं नीट कुलूप लावले. कोण? कोणतरी म्हटलं गाडी लावलंय कुलूप. नेलपेंट.
उपस्थित यांना विनंती आहे, आपण सर्वांनी शांततेचं सहकार्य द्यायचं आहे. आता विधीला सुरुवात करत आहे तरी मी आयुष्यमान विजय आत्माराम भंडारे बौद्धाचार्य बांबोडे तसेच आयुष्यमान कांबळे गुरुजी बौद्धाचार्य संस्कार विभाग कराड तालुका आम्ही दोघं या हा विधी संपन्न करीत आहे. तरी आपण सर्वांनी शांततेचं सहकार्य द्यायचं आहे. हात जोडा सर्वांनी, ज्यांना शक्य होईल त्यांनी गुडघ्यावर बसा आणि हात जोडायचे.
हात जोडे.
जोड की.
जोडलं की.
बुद्धातीताच ये च बुद्धा अनागता पचुपन्ना च ये बुद्धा अहं वंदामि सर्वदा बुद्धं नमामि.
बाबा कुठे गेले?
ये च धम्मातीता च ये च धम्मा अनागता पचुपन्ना च ये धम्मा अहं वंदामि सर्वदा धम्मं नमामि. ये च संघातीता च ये च संघा अनागता पचुपन्ना च ये संघा अहं वंदामि सर्वदा संघं नमामि. बसा, मांडी घालून बसा. सर्वांनी सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स. पूजयामि मुनिन्दस्स श्रीपाद सरोरुहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पूयेन मेथेन लभामि मोकं पुप्पं मिलायति यदा इदं मे कायो तथा गुणगास्ति दप्ति सब कालम आयुते देवामरो राजे वसंतो संतो सुनितो मनो राजे वसंतो सुनितो सभ्य चक्रवाले सोयका देवाच ब्रह्मणो भवंतो अनुमोदित्वा शासनरता पमादळता होतो आचरणाचे विशेषतो सहस्रमे चलता.
तिच्या आत्या आणि महिला वर्ग स सगळे यांनी तिचं नाव ठेवण्याकरता उपस्थित राहायचं आहे. आणि त्यानंतर त्यांनीच काय नाव ठरलेलं असेल ते नाव नियोजित आम आम्हाला सांगून आम्ही त्यांचा त्या नावाचा उल्लेख करू आणि त्यानंतर राहिलेली गाथा सरनती गाथा होईल. तरी मी महिलांना विनंती करतो की आपण सर्वांनी त्या बालिकेचं नाव ठेवण्याकरता यायचं आहे.
असं टाका, असं बासनी बाई टाका टाक्या.
जय भीम, नमो बुद्धाय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
जय भीम.
जय भीम. बोला तर नाव काय आहे ते?
भाग्यश्री असं या बालकाचं नाव ठेवण्यात आलेलं आहे.